निमोण गावातील जागृत देवस्थान तथा ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांच्या यात्रोत्सवात म्हसोबा महाराज की जयच्या घोषणा देत सकाळी 9 वाजेच्या सुमारास विविध बँड पथकांसह संबळ तुतारीच्या तालावर कावडी मिरवणूक. निमोण गावात श्री म्हसोबा महाराज यात्रा उत्सव. म्हसोबा मंदिर, उगले वस्ती, वराडी रस्ता, निमोण, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक छायेखाली श्री म्हसोबा महाराजांचे मंदिर आहे. म्हसोबा महाराजांची यात्रा ही निमोण ग्रामस्थांमधील सुमारे 16 वर्षांपासून सुरू आहे आणि हीच परंपरा कायम चालू आहे. नवसाला पावणाऱ्या श्री म्हसोबा महाराज यात्रा कमिटीतर्फे यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले. श्री म्हसोबा महाराजांना शाही स्नान घालण्यात आले. त्यानंतर सकाळी 9 वाजता कावडी मिरवणूक व यात्रा कमिटीच्या पंचांच्या हस्ते श्रींची महापूजा, महाभिषेक, आरती व तळी भरण्यात आली. यात्रोत्सवात भाविकांनी सहभागी होण्याचं आवाहन श्री म्हसोबा महाराज प्रसन्न संतोष बाबा नागरे त्यांनी केले. प्रतिनिधी ज्ञानेश्वर सांगळे, Maharashtra Satbara news.